हिंगोली शहरातील जलेश्वर तलावातील दुसऱ्या टप्प्यातील गाळ काढण्याचे काम आजपासून सुरू करण्यात आले. या कामाची पाहणी करताना आमदार तानाजी मुटकुळे यांनी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत त्यांना तलावातील गाळ आपल्या शेतात नेण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की हे काम जून महिन्यापर्यंत चालणार असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा. यावेळी हिंगोली नगरपरिषदेचे प्रभारी नगर अभियंता अनिकेत नाईक, शासकीय कॉन्ट्रॅक्टर मयूर कयाल, विक्रांत राठोड, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाळ काढण्याच्या या उपक्रमामुळे शेतजमिनीची उत्पादकता वाढण्यास मदत होईल, तसेच तलावाचे पाणी साठवण क्षमता सुधारेल. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
जलेश्वर परिसरात आम्ही संयुक्त व्हिजिट दिली आहे.
आता नाही पकडणार का?
यामध्ये नगर परिषदेचे इंजिनियर आणि आमचे या तलावाचे ज्यांच्याकडं या तलावाचं काम आहे ते चौधरी साहेबसुद्धा तलावातला गाळ काढण्याचं काम मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग करू लागलेला आहे आणि त्यांना सुद्धा सूचना देण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
नाही नाही.
तलावाच्या काठानं पाचवीचं काम सुरू आहे. आमच्या संपूर्ण जाळीचं काम सुद्धा आता पूर्णत्वास जात आहे. पिचिंगचं काम सुद्धा पुढच्या आठवड्यात सुरू होणार आहे. अनेक कामं या तलावात चालू आहेत आणि जून महिन्यापर्यंत या तलावाचं सुशोभीकरण पूर्ण होईल असा प्रयत्न आमचा आहे. शासनाकडून आणखी छेचाळीस कोटीचा प्रस्ताव आम्ही उद्या परवा सादर करणार आहोत आणि त्याची मंजुरीसुद्धा लवकरच येणार आहे. यामध्ये भगवान महादेवांचा स्टॅच्यू म्हणजे पुतळा ऐन मध्यभागावर लावावा असा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. अनेक कामं या शहराच्या सौंदर्यीकरणाचं काम जलेश्वराच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वजण या अत्यंत राष्ट्रीय काम आहे, या राष्ट्रीय कामात आपण सगळ्यांनी शहरवासियांनी सुद्धा मदत करावी, कारण आमचा शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात टिप्परच्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून गाळ नेत आहे. त्यांना शहरातल्या लोकांनी मदत करावी अशी सुद्धा विनंती करतो. मग ते पोलीस प्रशासन असो, महसूलवाले असो, सर्वांनी मिळून या राष्ट्रीय कामात आम्हाला मदत करावी अशी विनंती.